अ, जय शिवराय बांधवांनो, की आता म्हणजे हा व्हिडिओ ज सर्वांनीच ऐका की आता तिथं म, चिखल झालता बरं का त्या याच्यामध्ये आझाद मैदानामध्ये. तर आपल्याच बांधवांनी तिथं ती खडीची गाडी आणून आपल्याच बा- तिथल्या पोरांनी तीच तिथं पांगवलेली आहे बरं का, आपल्या मराठा सेवकांनी. मुंबई महाराष्ट्राची राजधानी आणि भारताची आर्थिक राजधानी बरं का. तिथं काल ब- दादांचं भाषण चालू असताना लाईट घालवल्या, लाईट घालवल्या. आणि त्यांना काय वाटलं आता आपण बी मराठी, आपण जनरेटर घेऊनच गेलो होतो. तिथली सगळी दुकानं बंद केल्यात आजूबाजूची. ठीक आहे, याच्याही पलीकडे त्रास द्यायचं झालं तर पोलिसांमध्येच आपले भगवे म्हणजे पोलिसांची वर्दी काढायला लावली त्यांना. त्याच्यात आपले त्यांचे सिव्हिल कपडे, आपले भगवे त्याच्यामध्ये उपरणं टोपी लावायची आणि आपल्या आलेल्या बांधवांना दुसरीकडे तिसरीकडेच पाठवायचं, त्यांना विनाकारण त्रास द्यायचा. आता ते एका महिला पत्रकारांनी सांगितलं की आमचे कपडे ओढले, छेड काढली. ऍक्च्युली ते आहेत भाजपच्याच. आदल्याच दिवशी त्यांनी अं, फडणवीस साहेबांकडून सत्कार घेतला आणि इकडं आल्या. म्हणजे एवढं आपल्या आंदोलनाला बदनाम करण्याचं काम चाललंय आणि आतोनात त्रास द्यायचा पोलिसांचा प्रयत्न आहे. आतोनात ते येऊन तिथं ती दांडकीच काढतात नाही का, ते निळ्या कपड्यामध्ये येतात, ते मिलिटरीच असतं ते, काय म्हणतात त्याला, अं, कसलं पथक म्हणतात, अतिक्रमण काय ते लाठीचारचं पथक, आणि एवढी घाबरायचा प्रयत्न करतात. पण फडणवीस साहेब इथं मराठी आहेत. त्याच्यानंतर ना तुम्हाला सांगतो की ह्या वाशी टोल नाक्यावरती इतकं पोलीस त्रास देतात, इतकं हे करतात. आणि अं, ज्यावेळेस हे तीन चार दिवस आधी अं, आता भाजपमध्ये तर आदेश देऊ शकत नाही पक्षाला की यांचा सर्वे काढा, हे किती येणार आहेत काय येणार आहे. आता ते तर गृहमंत्री, मग त्यांनी ते गृहमंत्री पदाचा वापर करून पोलिसांना आदेश दिले, प्रत्येकाला फोन करा, जे कोण सक्रिय आहेत त्यांची नावं घ्या, त्यांची माहिती घ्या, त्यांच्याकडनं सगळं किती येणार आहेत लोक काय ते काढा. त्याच्याही नंतरनं अं, म्हणजे हे का सांगण्याचा उद्देश आहे हा, इतक्या घाणेरड्या प्रकारचा, इतक्या खालच्या पातळीचा त्रास देतात. लाईट घालवणं हे पुढं फडणवीस साहेबांना, एवढा मोठा मुख्यमंत्री, तिथली आझाद मैदानची लाईट घालवणं एवढं पटतं होय त्यांना, एवढा खालच्या पातळीचा त्रास. त्याच्यानंतर ना तुम्हाला सांगतो, हे का सांगतोय मी, आपल्या भाजपमध्ये जे मराठे आहेत ना भाजपमध्ये, त्यांनी त्यांनी ही गोष्ट समजून घ्या की आपल्या मराठा समाजाचं आंदोलन मोडकळीस काढायचंय, तोडून काढायचंय, आरक्षण द्यायचं नाही, म्हणून एवढ्या खालच्या पातळीचं त्यांनी, एवढ्या मोठ्या माणसानी एवढ्या खालच्या पातळीवरती जाऊन कसं काय करू शकतात, मला हेच पटत नाही. अहो पुण्यामधले ते सुरतवाला मोठे बिझनेसमॅन आहे, जगामध्ये त्यांचं नाव आहे, ते फडणवीस साहेबांना आवाहन करतात की अहो तुम्ही असं एवढे मराठ्यांची पिळवणूक करू नका. टॉयलेट नव्हते बरं का पहिले दोन दिवस, आता टॉयलेट दिले, एवढे शहाणे आहेत, टॉयलेट दिले, त्याला काड्या नाही दिल्या, बरं त्याला काड्या नाही दिल्या, त्याला पाणी पण नाही वरती, काय त्या टॉयलेटचा उपयोग आहे? म्हणजे तुम्हाला मीडियाला सगळ्यांना दाखवला, बघा आम्ही टॉयलेटची सोय केली. अरे काय टॉयलेटची, त्याला काय पाणी नाही काय नाही, ते कसं टॉयलेटचं काय कामाचं आहे बरं ते.
आणि आपल्या येणाऱ्या शिदुरीच्या गाड्या अडवायच्या. म्हणजे लोक आतमध्ये उपाशी मेली की मग यांचं त्यांना वाटलं हे रिटर्न जातील. म्हणजे आपल्या लोकांना जेवण पण ते पुरू देत नाही जेवण. अहो त्या लालबागच्या राजाचा कोण तो अध्यक्ष आहे, तो भाजपचा आहे, तो मेन पदाधिकारी. आपलं जेवण बंद केलं आणि आपण काय लालबागच्या जीवावर आलतो काय तिथं? आपण सगळं दहा पंधरा दिवसाचं साहित्य घेऊन आलोय. म्हणजे हे किती कालच्या पातळीचा किती घाणेरडा त्रास देतात ते फडणवीस साहेब. म्हणून आपले जे मराठी आहेत ना त्या भाजप पक्षामध्ये किंवा तिथले जे नेते पदाधिकारी आहेत ना, तुम्ही या गोष्टी समजून घ्या. कुणी तर म्हणत नाही की आम्हाला हा पक्ष नको, आम्हाला तोच पक्ष पाहिजे ना, अजिबात नाही. भाजपच पाहिजे, चला भाजप सत्तेवर आहे ना, भाजपच पाहिजे. पण त्या भाजपमध्ये असताना तिथं कोण पाहिजे त्या मुख्य पदावरती, हे पण मराठ्यांनी विचार करा. काय बरं, त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, जरी समजा फडणवीस साहेब सीएम आहे, जातीवादाचा काही विषय नाही, मग का आपल्याविषयी विचार करत नाही, का देत नाही आरक्षण, का एवढं आणतं आरक्षण द्यायचं लांब राहिलं, एवढं आणतं बघताय तिथं राव, एवढं त्रास देते ते, एवढा त्रास देते ते की पले म्हणजे जे मराठे घरीत बसलेत ना त्यांनी तिथे येऊन एकदा परिस्थिती बघा बरं. आपण जेव्हा आव्हान केलं तेव्हा काल रविवारच्या दिवशी आपल्याला प्रत्येक मरा म्हणजे बांधवांनी शिदोरी पाठवलेली आहे. मग तिथे एवढं खाण्यापिण्याचं सुद्धा हाल केलं होतं, म्हणजे एवढं बेकार परिस्थिती. अहो त्या आझाद मैदानापासून सहा सहा किलोमीटर आपल्या गाड्या लांब लावल्यात का तर तिथला मानव रोज कसा काय चालत जाईल, सगळीच पोरं तरुण नाही ना, वयस्कर पण लोक आहेत त्याच्यात. एवढं सहा किलोमीटर चालायचं, सहा किलोमीटर परत यायचं, रोज आझाद मैदानात कोण येणार? मग हे एवढं डेंजर कार्यक्रम करून ठेवलाय ना त्यांनी की प्रमाणापेक्षा बाहेर. म्हणून आपले जे सगळे मराठी आहेत ना, अख्ख्या भाजपचे असू दे, राष्ट्रवादीचे असू दे, शिवसेना, जे काय पक्ष असन, कुठल्या संघटना असन, बजरंग दल असन, सगळ्या तुम्ही हे लक्षात घ्या हे काय चाललंय ते. तुम्हाला काय जण असतात आरक्षण विरोधी, काही असू दे, कुठलीही मागणी असू दे, आपले मराठ्यांनाच का त्रास द्यायचा हे फडणवीस साहेबांना कळायला पाहिजे. आणि त्याच्यामधील जे आपले भाजपचे मराठे आहेत हे त्यांनी बी समजून घ्यायला का आपल्याला किती त्रास देतात, काय करतात ते. तुम्ही प्रत्यक्षात जर आले नाव हालत बेकार आहे, ओले फुटपाटवर पाटवरती झोपायला लागते. आपले काल मावळमधले मराठे होते, गाद्या भिजल्या, पाऊस पडतोय तिथे एवढा खतरनाक, गाद्या भिजल्या, त्या भिजलेल्या गाद्यांवरती चटई हातरून झोपले तो. आणि घरी कोटी कोटीचा बंगला आहे प्रत्येकाच्या. माझ्या बी घरी दोन कोटी एक कोटीचा, माझ्या भावाचा दोन कोटी, आमचा एक कोटीचा बंगला आहे, तरी बी आम्ही तिथं झोपतो. म्हणजे एक उद्देश सांगतो तुम्हाला की सगळेजण आलेत ना, त्रास द्यायचं काम चालू आहे. त्याच्यानंतर ना त्या रेल्वे स्टेशनवरती आता एक ते महिला ती पत्रकार आलेली, मगाशी मी सांगितलेलं, माझी छेड काढली काढली, शक्यच नाही ही गोष्ट. तिथं आलेला प्रत्येक मराठा जो थांबलाय ना तो मनोजदादांना अत्यंत म्हणजे प्रामाणिकपणे मानणारा मराठा आहे. आणि ती महिला पत्रकार म्हणते आमचे कपडे ओढले, आणि पत्रकार ही कधी ऐकून घेईन का माझे कपडे वाढल्यात? तिथं जागोजागी पदोपदी पोलीस आहेत शेट तिथं.
आणि ती महिला असं म्हणतीये की दादांच्या तिथं गेली तक्रार करायला, हे आम्ही माझे कपडे वडली, हे वडली. दादा पण म्हटले हे शक्य नाही, तरी पण दादांनी सगळ्यांना वॉर्निंग दिली. आता हे मराठ्यांना मराठा आंदोलन चिघळण्याचा प्रकार कसा होऊ शकतो? आता मुद्दाम म्हणून ते पोलीस काय काय सिव्हिलमध्ये भगवे कपडे घालून ते तेच छेड काढतील एखाद्या मुलीची आणि म्हणतील हे मराठ्यांनी केलं. तर असा सांगायचा उद्देश असा आहे की सगळ्या मराठ्यांनी जागे व्हा, सगळ्या पक्षातल्या. ज्या दिवशी आपल्याला तिथं क्राऊडची गरज आहे, आता हे अजून दोन तीन दिवस ठीक आहे, चला दादांची तब्येत ठीक आहे, पण दादांची एकदा तब्येत बिघडल्यावरती आता ते पाणी पण सोडणार आहे, पहिले तीन चार दिवस पाणी पिणार होते. तर सगळ्या मराठ्यांनी तिथं जमा, कुठलाही पक्ष असू दे, कुठलीही संघटना असू दे, ते डोक्यात घेऊ नका, तिथं या. ज्या दिवशी सगळेजण तिथं येतील त्याच दिवशी आपलं सगळे हे होईल. आणि आताही तिथं जेवढे मराठे आहेत ना, दादांची एक सूचना जर आली की आपल्याला बंद पाडायची मुंबई, अहो एक गाडी आडवी लावली ना, शेकडोनी गाड्या आहेत तिथं आपल्या, शेकडोनी, अख्खी मुंबई बंद पडेल. पण चाललंय समंजसाने चाललंय. जर आता फडणवीस साहेबांपर्यंत हा व्हिडिओ जाणार नाही, जरी गेला तरी साहेब आम्ही तुम्हाला मानतो, तुम्ही आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात, ठीक आहे, पण तुम्ही आम्हाला आरक्षण द्या तरच आम्ही तुम्हाला मानतो. तुम्ही असे ना पोलिसांच्या आडून आम्हाला असं त्रास द्यायचं काम करू नका साहेब. जर आम्हाला सूचना आल्या की आता विषय संपलाय, आता आपल्या आपल्या पद्धतीने करा, आडव्यात चाला ताडव्यात चाला, कसंही घुसा, तर साहेब लय मोठा विषय होईल. तुम्ही ते असं खेळ करू नका आमच्या मराठा बांधवांचं तुम्ही विनाकारणच. तर सर्व आपल्या मराठ्यांनी ज्या दिवशी आपल्याला तिथं दादा बोलवतील तिथं या, सगळ्या वयाची लोक या, म्हातारी लोक असन, तरुण लोक असन, सर्वांनी जमा आणि आपल्याला आरक्षण हे भेटायलाच पाहिजे. आणि आता नाही भेटलं तर हे परत कधी भेटणार नाही बांधवांनो, म्हणून त्या ठिकाणी या. आणि